श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एकदम छोटे सोपे आणि छान छान असे मराठी उखाणे घेऊन आलेले आहे. तर हे उखाणे अतिशय सुंदर आणि मनमोहक आहेत. तर हे उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग अशा सुंदर उखाण्याला सुरुवात करूया. गुळाने येतो तिळाच्या लाडूला गोडवा, गुळाने येतो तिळाच्या लाडूला गोडवा, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाला बोलवा. मकर संक्रांतीला काळ्या साडीवर केला हलव्याचा साज, मकर संक्रांतीला काळ्या साडीवर केला हलव्याचा साज, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे आज. नाशिकवरून आणली संत्री, नाशिकवरून आणली संत्री, गोव्याहून आणले काजू, टिंबटिंबरावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू. तुळजापूरच्या देवीला अलंकाराचा साज, तुळजापूरच्या देवीला अलंकाराचा साज, टिंबटिंबरावांचं नाव घेते संक्रांत आहे आज. संक्रांतीच्या सणाला असतो हळदी कुंकवाचा मान, संक्रांतीच्या सणाला असतो हळदी कुंकवाचा मान, टिंबटिंबरावांचं नाव घेऊन देते मी संक्रांतीचा वाण. नवी नवी साडी आणणारे हौशी, नवी नवी साडी आणणारे हौशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. चंद्राला मराठीत म्हणतात चंद्र, हिंदीमध्ये म्हणतात चांद. चंद्राला मराठीत म्हणतात चंद्र, हिंदीमध्ये म्हणतात चांद आणि इंग्रजीत म्हणतात मून. टिंबटिंबरावांचं नाव घेते टिंबटिंबांची सून. सासूबाई माझ्या प्रेमळ, नणंदबाई माझ्या हौशी, सासूबाई माझ्या प्रेमळ, नणंदबाई माझ्या हौशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. तर आजचे हे नवीन उखाणे तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन सुंदर उखाण्यांचे व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर उखाण्यांच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.